का म्हणतेस बापू, कसा आहेस गा? सध्या बहुत पावसाचे दिवस सुरू आहेत. मग जाऊन नाही का आता मसलीचा शंकरपट हरवेळी सुरू होते, तर मग पाहायला जावं लागेल. मग हरवेळी बहुत पाणी राहते.
काय ना जाऊन तर का हरवेळी जाऊन म्हणतेस, पण गाडी बिडी कुठे राहते तुझी काही समजे नाही बाबा. लवकर गाडी पाय, लवकर आपल्याला आज निघा लागल, कारण की उद्या बहु मोठा पंचवीस पंचवीस लाखाचा गेम आहे म्हणते, तर लवकर आपण जायला पाहिजे. गाडी बिडी चांगली धर, कारण की पाण्या पावसाचा मग अर्ध्यामध्ये आपण वल्ले बिल्ले झालो तर मग कोण का करत, म्हणून सांगतो लवकर लवकर पाय.
कडची गाडी बिडी पाय म्हणतेस बे, आपल्याकडे आहे ना महामंडळाची बस. येते का बसला का चालला काय तिकीट बिकीट फाडा लागते, मागवून चढला त्या सीडीहून वर तर बसून जायचं तिथे नागभीडवरी. मग तेथून का कोणाच्या गाड्याले लिफ्ट मागला, थांब थांब म्हणला का पटावर जातून म्हणला का कोणी थांबवते. कायले को आपल्याला कोणाची गाडी पाहा लागते ना, कायले स्वतःच्या खिशातले दोनशे रुपयाचा पेट्रोल भरा लागते.
पाहिलो पण तुझ्यावानी हुशार नाही पाहिलो का. कोटच्या गाडीनं जाऊन म्हणतेस का त्या महामंडळानं जाऊन का का झटके का कोणाची तरी गाडी मागणं, नाही तर धर कोणाला तरी ट्रिपल सीट जाऊन. नाही मग त्या मधामध्ये तिथे ट्रॅफिकवाले राहतेत ना, मग ते त्याला का देऊन का. एक काम करून आपण इकडून जंगलातून टाकून मागच्या रस्त्यानं, म्हणजे कोणी भेटायलाही नाही. अगाव तिथं बहु मोठा जंगल आहे म्हणते, मग पाणी बिणी आला तर जंगलामध्ये पहिलंच विजा बिजा पडत आहेत, बाया मरत आहेत, रोवाले जात आहेत, तर मग आपला का होईल का कुठे काही आपल्या तिथे थांबाले हे नाही भेटल, मग बस स्टॉप वगैरे नाही राहील, मग कुठे जाऊन तिथून.
तुझाही म्हणणं बरोबर आहे बे. त्या जंगलातून जाऊन म्हणतेस का मराचा आहे का सकाळ वकाळ? इकून एवढा रस्ता चांगला सरकारनं बनवला नाही, सीधा हायवेनं जाऊन हायवेनं येऊन. तू शंभर काढ, मी शंभर काढतो, दोनशेचं पेट्रोल भरून जाऊन येणार होते. मग मगचे मग पाहून ते ती गेल्यावर.
हा आता बरोबर बोललास पाय. आता एक काम करून आपण तू शंभर काढ मी शंभर काढतो, दोनशे रुपयाचं पेट्रोल भरून टाकून दोघे जण आपण चालले जाऊन कोणाची तरी गाडी मग घराजवळची चालले जाऊन येऊन फिरून बहुत दिवसाचा.
न काव का आज होते म्हणत ना बे खेळ दोन.
हा अगं आजही होते, पण ते आज पाणी कमी लागला का त्या तळोदीले होतून तर आम्ही एवढा मोठा पाणी होता त्या तळोदीच्या समोर जाता नव्हता येत, पण जे पक्के जिद्द पट प्रेमी होते गेले कसे तरी बोलले होत. आमची फाटली, आम्ही अर्ध्यातून आलून वापस होत बोलले होत. का करून त्या पाण्यामध्ये जाऊन तिथं मोबाईल सप्पा गाडी बिडी पुरी वल्ली झाली तर.
तुले पटप्रेमी म्हणतात का बे असा पुसाळ्या? बे पाणी येऊ का काय हो, आपल्याला जायचं आहे म्हणजे जायचं आहे.
हो बो सांगतेस त्या नदीवरून पाणी येऊ मग का त्या नदीमध्ये का वाहत जाणार आहोत का आपण? तुला समजते का नाही का एवढा मोठा झाला असता.
नाही नाही बरोबर आहे तुझं म्हणजे बरोबर आहे. एवढा मोठा झाला पण कुठेही माझा दिमाग गेला का मलेच नाही समजे.
ते एक काम करते, आजचे जे पाण्यामुळे रद्द झालेले होते ना गेम, ते उद्या होणार आहेत म्हणते, तर उद्या आज तू आताच जा, रात्री जा, कोणाची तरी गाडी माग, लवकर गाडी माग ना उद्याची तयारी कर, कारण की उद्या बारा वाजतापासून मसलीचे गेम आहे म्हणते, तर आपल्याला लवकर लवकर जायला पाहिजे. तर उद्या सकाळ वकाळ निघून म्हणजे पाणी नाही सापडल, काय नाही सापडल.
आता जातो मी लवकर आणि अं, कोणाची तरी गाडी मागून आणतो, नाही देईल तर उचलून आणतो.
ठीक आहे, ठीक आहे, घे.